नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा अर्ज कशा पद्धतीनं तपासला जातो त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आणि एक लाईव्ह अर्ज आपण या ठिकाणी तुम्हाला तपासून दाखवणार आहे. अर्ज कशा पद्धतीनं रिजेक्ट होतो आणि जर तुम्ही व्यवस्थित भरला असेल तर अप्रूव्ह कशा पद्धतीनं केला जातो त्याची देखील माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. लाईव्ह एक अर्ज तुम्हाला मी या ठिकाणी तपासणी अधिकाऱ्यांकडून कशा पद्धतीनं तपासला जातो, काय काय गोष्टी त्या ठिकाणी तुम्ही भरलेल्या अर्जामध्ये चेक केल्या जातात, या सर्वांची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. ते तुम्हाला समजेल की या ठिकाणी कशा पद्धतीनं हे फॉर्म रिजेक्ट केले जातात, कशा पद्धतीनं अप्रूव्ह केले जातात, या सर्व गोष्टी आता आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत.
क्लिक करा. जे तुम्हाला <clears throat> ऍपमध्ये भरलं गेलेलं आहे त्या अकॉर्डिंगली तुम्हाला इथे फिगर्स दिसत जातील, पॅरामीटर्स, नाव, मोबाईल नंबर, जेंडर, तालुका, डिस्ट्रिक्ट सगळं तसं त्या हिशोबाने दिसेल आणि त्या अर्जदाराचे सगळे डॉक्युमेंट दिसतील जे जी आरच्या अकॉर्डिंगली या स्कीमला लागू आहेत. ओके, आता हे जर सगळं प्रॉपर असेल, नाव अकॉर्डिंग टू आधार पाहिजे.
पद्धतीनं हा फॉर्म तपासायचा, कोणकोणत्या गोष्टी या ठिकाणी चेक केल्या जातात ते आता आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. सुरुवातीला महिलेनं नाव टाकलेलं बघा, इंग्रजीमध्ये नाव टाकलेलं अगदी बरोबर आहे. जशी आधार कार्डवर स्पेलिंग आहे तसं या ठिकाणी माहिती भरायची आहे. नाव टाकलेलं आहे, वडिलाचं नाव टाकलेलं आहे, त्यानंतर या ठिकाणी काय आहे, ग्रामपंचायतचं नाव, तालुका, जिल्हा या सगळ्या गोष्टी व्यवस्थित भरलेल्या आहेत. जन्मतारीख, आता ही जी नावं टाकलेली आहेत तीच यांच्या कागदपत्रावर आहे का ते आपल्याला चेक करायचं, का दुसऱ्याचीच कागदपत्र अपलोड केली का चुकीचा फॉर्म आहे हे पण आपल्याला चेक करायचं. ज्यांनी व्यवस्थित प्रामाणिकपणे चांगला फॉर्म भरलेला आहे, थोडीफार मिस्टेक असेल तर आपण या ठिकाणी बघूया ठिकाणी हा फॉर्म या ठिकाणी अप्रूव्ह करणार आहोत. तर या ठिकाणी सगळ्यात खाली जर तुम्ही बघितलं तर इथं खाली बघा तुम्हाला अप्रूव्ह आणि रिजेक्ट करायचे असे दोन ऑप्शन आहेत. अप्रूव्ह किंवा रिजेक्ट करण्या अगोदर आपल्याला एकदा चेक करायचंय. कुठलाही फॉर्म अप्रूव्ह करण्याआधी आपण चेक करून घेणार आहोत की या महिलेनं जी कागदपत्र जोडलेली आहेत ती बरोबर आहे.
पहिला डॉक्युमेंट आपला आधार आहे, तर त्या अकॉर्डिंगली तुमचं नाव दिसायला पाहिजे. ओके, त्याच्यानंतर सगळे डॉक्युमेंट की आदिवास प्रमाणपत्र असायला पाहिजे किंवा जन्म प्रमाणपत्र असायला पाहिजे, उत्पन्नामध्ये तुमचा उत्पन्न दाखला किंवा रेशन कार्ड असायला पाहिजे. हे आपले मेन आणि हमीपत्रामध्ये सगळं लिहिलेलं, टिक मार्क केलेलं असायला पाहिजे. आता सगळे डॉक्युमेंट जर तुम्हाला योग्य वाटत असतील तर तुम्ही अप्रूव्ह करा. अप्रूव्ह केल्यानंतर जिल्हाच्या लॉग इनला ते ऑटोमॅटिकली शो करेल. आणि रिजेक्ट होत असेल जर तुम्हाला ह्याच्यापैकी कुठचंही असं वाटत असेल की ते चुकीचं आहे किंवा एक संधी दिली गेली पाहिजे, तर त्या गोष्टीसाठी रिजेक्टमध्ये दोन ऑप्शन आहेत, एक पार्शली अप्रूव्ह आणि फुल्ली रिजेक्ट. पार्शली अप्रूव्ह म्हणजे काय की जेणेकरून तुम्हाला एक्झाम्पलपणे मी तुम्हाला सांगतो की यश हे आपण ऍप्लिकेशनमध्ये असं मेन्शन केलेलं आहे की पूर्ण नाव आधारप्रमाणे लिहा म्हणून. आता इथे मी एक्झाम्पलमुळे मी अर्धाच लिहिलेलं आहे, तसे लोकांनी बऱ्याच टायमाला अर्धा किंवा पुढची पदवी लावली असेल जी आधार कार्डमध्ये नाही आहे, तर त्याला त्यासाठी पार्शली रिजेक्ट करावं लागेल. कशासाठी? एक्झाम्पल यश, बरोबर आहे, यांनी सरनेम लिहिला नाहीये आधारप्रमाणे, तर तुम्ही त्याला पार्शली रिजेक्ट करू शकता, जेणेकरून त्याच्या मोबाईलमध्ये जिथून अर्ज केलाय तिकडे एडिट ऑप्शन ओपन होणार. एडिट ऑप्शन ओपन केल्यानंतर तो तुमची दिलेल्या एररच्या हिशोबाने सॉल्व्ह करेल आणि तुम्हाला परत एकदा रिक्वेस्ट करेल. किंवा ह्याच्यापैकी एखादं डॉक्युमेंट त्यांनी सबमिट केलं नसेल, एक्झाम्पल आपण पकडू इथे उत्पन्न प्रमाणपत्र, म्हणजे रेशन कार्डचे आपण झेरॉक्स जे पकडतो ते मागचे पुढचे दोन डॉक्युमेंट आपल्याला लागतात, पत्र कागद लागतात. तर लोक काय करतात, झेरॉक्स काढतात आणि त्याचा फोटो काढतात. चुकून कदाचित त्या फोटोचा क्लिकमध्ये जर असा प्रॉब्लेम असू शकतो, धुळकट फोटो निघाला असेल, असा काय हे असेल जे तुम्हाला क्लिअर दिसत नसेल झूम करून पण, तर तुम्ही त्याला रिजेक्ट करा पार्शली. पार्शलीमध्ये काय असणार की तुम्हाला इथे ह्यापैकी एखादं ऑप्शन चॉईस करायचं आहे, किंवा मी करतोय name not according to Aadhaar ration card doc not clear, हे मी टाकलंय. आणि फुल्ली रिजेक्ट म्हणजे ज्याचा फॉर्म कागदपत्र बरोबर जोडले गेलेलेच नाहीये अकॉर्डिंग टू जी आर, किंवा बोगस अर्ज भरलेला आहे, त्याला आपण बघूनच आपल्याला कळतं की हा बोगस आहे, तर त्याला आपण फुल्ली रिजेक्ट करा, जेणेकरून तो पूर्ण अर्ज करता येणार नाही. पार्शली रिजेक्ट केलं की ज्या ऍप्लिकेंटनी इकडे ऍप्लिकेशन केलेलं आहे त्याच्या मोबाईलमध्ये ऑटोमॅटिकली त्याला मेसेज जाणार आहे आणि ऍप्लिकेशनमध्ये त्याला पॉपअप होईल, नोटिफाय होईल की तुम्हाला अशा अशा प्रकारे पार्शली रिजेक्ट केलं गेलेलं आहे, प्लीज त्याच्या हे करून घ्यावे. आता मी एक एक्झाम्पल मध्ये म्हणून यशचं एडिट करून तुम्हाला दाखवत आहे. ठीक आहे, दोन मिनिटं होल्ड करा. असाइन करत जातील तेव्हा ते ऑटोमॅटिकली दिसत जाईल तुम्हाला की रिव्ह्यू मोड मधले म्हणजे काय. यश पालव बघा, आता हा मी एडिट करून पाठवलेला आहे ह्यांनी की आता पालव अकॉर्डिंग टू आधार कार्डच्या हिशोबाने त्यांनी त्याचं सरनेम टाकलेलं आहे. तुम्ही त्याला रेशन कार्डचं पण डॉक्युमेंट चेंज करायला दिलं म्हणून त्यांनी रेशन कार्डचं पण डॉक्युमेंट चेंज केलेलं आहे. आता जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या क्वेरीच्या हिशोबाने त्यांनी चेंज केलेलं आहे तर तुम्ही त्याला अप्रूव्ह करा, आणि त्यांनी तरी चुकीचे डॉक्युमेंट केले तर तो रिजेक्ट होणार. रिजेक्टमध्ये परत तुम्ही जर त्याला पार्शली रिजेक्ट करायला घेतलं तर त्याला ती रिक्वेस्ट जाणार नाही, कारण सॉफ्टवेअरच्या अल्गोरिथमच्या हिशोबाने तो एकदाच एडिट करू शकतो, म्हणून तुम्हाला फुल्ली रिजेक्ट करायचं आहे त्याला. ओके, आपण आता त्याला पूर्ण भरल्यामुळे त्याला अप्रूव्ह करून टाकू. अप्रूव्ह केलं की ते तुम्हाला तुमच्या ह्याच्या इथे दिसेल यश पालव अप्रूव्ह म्हणून. ओके, या हिशोबाने ते तुम्हाला अप्रूव्ह, रिजेक्ट असे सगळे स्टेटस बघता येतील.
आता बघा, अशा पद्धतीनं हे अर्ज चेक केले जात आहे. आता ज्या व्यक्तींचा अर्ज रिजेक्ट होईल किंवा डिसअप्रूव्ह होईल तर त्यांना काय करायचंय, तुम्हाला या ठिकाणी काय करता येईल, जर तुमचा अर्ज डिसअप्रूव्ह झाला तर तो तुम्हाला अर्ज तुमच्या नारी शक्ती दूत नावाच्या ऍपमध्ये दिसेल, तिथं तो अर्ज तुम्हाला या ठिकाणी एडिट करता येईल, पुन्हा त्याच्यामधली माहिती अपडेट करता येईल. तुमच्याकडून काही डॉक्युमेंट अपलोड करायचं बाकी राहिलं असेल किंवा ते व्यवस्थित अपलोड झालं नसेल किंवा जर तुम्ही व्यवस्थित नाव टाकलं नसेल आधार कार्डवरचं, अशा कुठल्याही कारणामुळे जर तुमचा अर्ज डिसअप्रूव्ह झाला तर तो तुम्हाला पुन्हा या ठिकाणी एडिट करता येणार आहे. फक्त अर्ज भरताना या ठिकाणी इथून पुढे काळजी घ्या की अर्ज इंग्रजीमध्ये भरा, आधार कार्डवर जशी स्पेलिंग असेल तशीच त्या ठिकाणी टाकायची आहे. अधिवास प्रमाणपत्राच्या ठिकाणी तुम्हाला एकतर तुमच्याकडे अधिवास प्रमाणपत्र असेल तर ते जोडा, नसेल तर शाळा सोडल्यास दाखला म्हणजे टीसी जोडा, ते नसेल तर जन्म दाखला जोडा, आणि तेही नसेल तर तुम्ही पंधरा वर्षापूर्वीचं तुमचं मतदान कार्ड किंवा पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड यापैकी कुठलंही एक कागदपत्र तुम्ही या अधिवास प्रमाणपत्राच्या ठिकाणी जोडू शकता. उत्पन्न प्रमाणपत्राच्या ठिकाणी तुम्ही उत्पन्न प्रमाणपत्र जोडू शकता, नाहीतर तुम्हाला काय जोडायचंय, उत्पन्न प्रमाणपत्राच्या ठिकाणी पतीचं राशन कार्ड जोडायचंय. ध्यानात ठेवा, पतीचं राशन कार्ड लागतंय बरं का. विवाहित महिला असेल तर पतीची डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी जोडायची आहेत. उत्पन्न प्रमाणपत्राच्या जागेवर तुम्ही काय जोडशाल, राशन कार्डच्या दोन्ही बाजू, पहिलं पेज आणि पाठीमागचं पेज, असे दोन्ही पेज जोडायचे आहेत. आता ज्यांच्याकडे फिजिकल रेशन कार्ड नाहीये त्यांनी ऑनलाईनची रेशन कार्डची प्रत डाउनलोड करायची आहे, त्यावर तुम्हाला सही शिक्का घ्यायचा आहे पुरवठा अधिकारी तुमच्या तहसीलदाराचा, आणि अशा प्रकारचं ऑनलाईनचं रेशन कार्ड पण तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करू शकता, काही हरकत नाहीये. तर अशा पद्धतीनं व्यवस्थित पद्धतीने जर तुम्ही अर्ज अजून भरला नसेल तर पुढे तुम्हाला अर्ज भरताना या प्रकारच्या काळजी घ्यायची आहे. आणि जर तुमचा अर्ज डिसअप्रूव्ह झाला तर तो तुम्हाला पुन्हा अपलोड करता येणार आहे, पुन्हा तो भरता येणार आहे. परंतु जर तुमचा अर्ज डमी असेल किंवा बोगसच माहिती तुम्ही भरली असेल तर मात्र तो फुल्ली रिजेक्ट होईल. फुल्ली रिजेक्ट झालेला अर्ज तुम्हाला पुन्हा भरता येणार नाही. आणि जर समजा एखाद्याचा रिजेक्ट झाला पूर्ण अर्ज तर अर्ज तुम्ही तो पुन्हा पण भरू शकता, पण तुम्हाला नवीन ऍप्लिकेशन करावं लागेल. परंतु डिसअप्रूव्ह झाला तर तेच ऍप्लिकेशन तुम्ही एडिट करून बदलून पुन्हा सबमिट करू शकता. असा यामध्ये फरक आहे, ही गोष्ट ध्यानात घ्या. आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.